तर्कशास्त्राच्या ज्या व्याख्या आहेत त्या आपण पाहूया. पहिल्यांदा आपण जी व्याख्या पाहणार आहोत ती तर्कशास्त्राच्या बाबतीत असं म्हटलं जातं की तर्कशास्त्र हे अनुमानाचे शास्त्र आहे. Logic is science of inference. अनुमान हा तर्कशास्त्राचा मुख्य अभ्यास विषय आहे. किंबहुना अनुमान करणे आणि तर्क करणे हे दोन्ही शब्दप्रयोग एकाच अर्थाचे आहेत. पर्वतावर धूर दिसला तर तेथे अग्नी असावा असा तर्क आपण करतो. अशा वेळी विस्तवाच्या अस्तित्वाचे अनुमान आपण केले असे म्हणता येईल. उपस्थित अथवा प्राप्त ज्ञानाच्या आधारे जे अद्याप अप्राप्त आहे ते अनुमान होय. अशा प्रकारचे ज्ञान मिळवण्याची पद्धती म्हणजे अनुमान होय. आपल्या दैनंदिन व्यवहारात आपण निष्कर्षात्मक विचारांचा म्हणजेच अनुमानाचा उपयोग करीत असतो. उदाहरणार्थ, प्रवास करताना बसमध्ये एखाद्या व्यक्तीने बसच्या सीटवर रुमाल अथवा वस्तू ठेवली असेल तर आपण असा तर्क किंवा अनुमान करतो की ही जागा रिकामी नाही, या ठिकाणी कोणीतरी बसलेले आहे. दुसरं एखादं उदाहरण आपण जेव्हा पाहतो तेव्हा ते उदाहरण असतं, पर्वतावर धूर दिसला तर तिथे अग्नी असावा असं अनुमान किंवा तर्क आपण करतो. म्हणजेच आपण विस्तवाच्या अस्तित्वाचे अनुमान करीत असतो. या पद्धतीने तर्कशास्त्र अनुमानाचा अभ्यास करते. तर्कशास्त्र ही तर्क करण्याची कला व शास्त्र होय. यामध्ये घटनांची सुव्यवस्थित व यथार्थ मांडणी केलेली असते, त्याला शास्त्र असे म्हटले जाते. या दृष्टीने तर्कशास्त्र हे शास्त्र देखील आहे, कारण याचा अभ्यास विषय हा उचित अनुमान विचार आहे. तर्कशास्त्रातील विचार हे सुद्धा सुव्यवस्थित व यथार्थ असून अचूक व निर्णायक ज्ञान त्याच्यामुळे आपणास मिळत असते. म्हणून तर्कशास्त्र हे शास्त्र ही संज्ञा लावण्यास पात्र आहे असे आपणास म्हणता येते.